सुरक्षा कायदा झालेला आहे आणि विरोधक म्हणून कोणी रस्त्यावर नाही. आणि कालचा जी घटना झाली ती फार विधिमंडळात भा- भांडणं होतात, फायटिंग होती. मग काय काय सुरक्षित आहे?
दो दोन गोष्टी अतिशय महत्वाची. जनसुरक्षा कायदा याची अंमलबजावणी झालेली असल्यामुळे अतिशय निंदनीय आणि चव मारण्याची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने सत्ताधाऱ्यांनी जो जनकायदा आणला, पण विरोधकांनी मान त्याला मंजुरी का दिली हाही प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. म्हणजे राज्यकर्त्यांना, विरोधक असो किंवा राज्यकर्ते असू द्या, या दोघांनाही जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत चळवळी मारल्या पाहिजे, हा मूळ हेतू त्याच्यातला साध्य होतोय असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि त्या विधेयकाला आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्या विधेयकाचा धिक्कार करतो.
नक्षलवादींच्या नावाखाली आंबेडकर चळवळ टार्गेट केली जाईल असं वाटतं?
या नक्षलवादी ऐका तर असं आहे की एखादा शासन निर्णय जेव्हा शासन काढतं तर ज्या विभागासाठी काढतो त्या विभागासाठी मर्यादित करतो ना. आता मुंबईला झोपडपट्ट्यांच्यासाठी शासन निर्णय वेगळा आहे, कारण ती मुंबई आहे. मग नक्षलवादी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याची वापर करावी, संपूर्ण महाराष्ट्राला का करता? म्हणजे एखादा निर्णय जर जनतेच्या विरोधात असेल आणि तो त्या कायद्यात तरतूद झाली असेल आणि तो जो तरतुदीचा तो जनतेला घातक असेल तर त्याला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरायचं की नाही?
विधिमंडळात भांडणं म्हणजे आता महाराष्ट्र सुरक्षित आहे का असं वाटतं?
नाही, विधिमंडळ म्हणजे आता हल्ली आपण पाहिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं हा कुस्तीचा आराखडा आहे, आखाडा झालाय आणि त्या आखाड्यामध्ये हे पैलवान उतरलेले, यांना संविधानाचं काही घेणं देणं नाही. ज्यांना संविधान माहीत असतं त्यांनी मारामाऱ्या केल्या नसत्या आणि कोल्हापूरच्या कुस्तीच्या मैदानासारखं त्यांनी वागले नसते.
प्रवीण दादावर हल्ला झाला त्याबद्दल काय वाटतं?
प्रवीण दादावर झालेला अन्याय ते कट कारस्थान रचलेलं कारण आहे आणि त्याचा निषेध.
धर्मेंद्र पाटील.
आज तुम्हाला जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल काय वाटतं?
त्याच्या त्याबद्दल तर आनंदाची गोष्ट आणि खूप आनंद, एवढा मोठा साहित्य रत्नांचा पुरस्कार मला जर भेटत असेल तर ते खूप मोठी गोष्ट आहे आणि ती माझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे.
आणि पशु या विषयावर तुम्ही खूप मोठं सामाजिक काम करता, त्याबद्दल थोडीशी माहिती.
पशु म्हण पशु पशु म्हणता येणार, पशुला माणसं एवढीच बुद्धी असते आणि पशु हा माणसापेक्षा जास्त म्हणजे त्याच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीवर प्रेम करतो, त्यामुळे त्यांची सेवा करण्यात आनंद मिळतो आणि मी ते करत राहतो.
हा पुरस्कार तुम्ही कोणाला समर्पित करता?
आता हा समर्पित करायचा म्हणजे म्हणजे संपूर्ण आमचं आमचे गाई गुरं ढोरं जी माझे प्राणी मात्र प्राणी प्रेमी असून मी प्राणी.
प्राणी मात्र.